कल्याणातील नामांकित वैष्णवी मॅटर्निटी रुग्णालयाचे डॉक्टर अश्विन कक्कर सामाजिक क्षेत्रात देखील कार्यरत आहेत. डॉक्टर अश्विन कक्कड यांच्याकडून नवरात्रीत जन्माला येणाऱ्या 9 बालिकांचा सन्मान केला जातो. यंदा त्यांनी महिला दिनानिमित्त अनोखा उपक्रम राबवला. त्यांच्या रुग्णालयात दिवसभरात जन्माला आलेल्या 6 बालिकांच्या नावे रुग्णालयाकडून प्रत्येकी 5 हजारांची एफडी करण्यात आली आहे. सदरची मुलगी 18 वर्षाची झाल्यानंतर तिला या एफडीची रक्कम व्याजासह मिळावी अशी तजवीज या एफडीद्वारे करण्यात आली आहे. या मुलींचं स्वागत करण्यासाठी रुग्णालय गुलाबी फुगे आणि सुंदर गुलाबी पताकांनी सजवण्यात आलं होतं. तर सर्व बालिकांना एकच प्रकारच्या गुलाबी दुपट्यात गुंडाळण्यात आलं होतं. तर मुलींना जन्म देणाऱ्या मातांचा देखील या निमित्ताने भेटवस्तू देत गौरव करण्यात आला.
डॉक्टर अश्विन कक्कर सर सोशल वर्कसाठी आणि 8 मार्च वुमेन्स डेमध्ये, महिला दिवसांमध्ये डॉक्टर अश्विन कक्कर सर यांचा हॉस्पिटलमध्ये जन्माला आलेले 6 मुलींना ते प्रत्येक मुलींना 5000 रुपीज FD करण्यात आले आहे आणि त्यांचा आईंना पण आम्ही मोठा गिफ्ट दिलेला आहे. आणि आम्ही वुमेन्स डेला खूपच प्रमोट करतो आणि आम्ही पण हेच लोकांना रिक्वेस्ट करणार की वुमेन्स डेसाठी तुम्ही पण काहीतरी प्रयत्न करा आणि मुलींना प्लीज तुम्ही थोडासा सपोर्ट करा त्यांना फ्युचरमध्ये पुढे घेण्यासाठी.